ज्यावेळी हे सगळं शूट करत होता तर किती nervous होतास किंवा काय वाटत होतं, कारण ते पाहताना?
नाही, ही फिल्म जी आहे ही माझ्यासाठी खूप महत्त्वाची फिल्म आहे, कारण अ, अशा पद्धतीचं कॅरेक्टर मी कधीच केलं नव्हतं आणि ह्या फिल्मच्या अ, मुळे मला ते करायला मिळालं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की महेश सर, अ, रेणुकाताई, सुबोध दादा, हे सगळे ब्रिलियंट ॲक्टर्स आहेत. यांना खूप वर्षापासून यांचं पण काम बघतोय, अभिजित आहे. सो यांच्याबरोबर काम करायचं होतं आणि त्यात असा रोल करायचा होता, त्याच्यामुळे माझ्यासाठी ते खूप चॅलेंजिंग होतं आणि म्हणूनच ते खूप एक्साइटिंग होतं. अ, तेजस बरोबर पण मी काम केलं नव्हतं आणि त्याची एक वेगळी पद्धत आहे करण्याची. सो मला ना सगळ्याच गोष्टी, मला मी nervous नव्हतो निश्चित, पण मी खूप एक्सायटेड होतो. ऑफकोर्स असे काही सीन्स होते की जे मला सरांबरोबर करायचे होते, जे तसे, अ, पण सर को ॲक्टर म्हणून अ, मला त्यांच्याबरोबर काम करताना इतकी मजा आली की क- ते सीन करताना मला एकदा सुद्धा मी nervous झालो नाही. रादर आम्ही मी खूप प्रश्न विचारायचो त्यांना, ते बऱ्याच वेळेला खोडायचे की हे असं नाही, अशा पद्धतीने, पण त्या गिव्ह अँड टेकने मला मला खूप मजा आली त्याच्याबरोबर काम करताना. आणि त्यामुळे लव बाई, अंकुर आणि Tejas, thank you so much for casting.